नाही नाही, आमच्या इथे त्याला काय त्याला नाही काय. नको, अजिबात नाही काय घ्यायचं.
नाही नाही, अजिबात नाही.
तुम्ही कशाला चर्चा करा, नका चर्चा करू. मी काहीतरी ऐकून घ्या, नका बोलू. हॅलो.
उपाध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी यांनी एक शिवढोण ग्रामपंचायतीमध्ये मागास व्यवस्थेमध्ये एक शौचालय पाडण्यासंदर्भात अर्ज अर्ज दिला होता. त्या अनुषंगाने आपण संबंधित ज्यांनी ते समाजकंटकांनी जे शौचालय पाडले होते त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेले आहेत. त्यानुसार पोलीस स्टेशन त्यांच्यावर योग्य ती कारवाई करत आहे. त्याचबरोबर ते तिथले शौचालय बांधण्यासाठी पंचायत समितीमार्फत स्वच्छ भारत अभियानांतर्गत आपण त्यांना आता नवीन शौचालय बांधण्याचे कामकाज चालू करत आहोत. त्यासाठी आता साहित्य कालच पडलेलं आहे. काही दिवसात आपण ते काम पूर्ण लवकरात लवकर काम पूर्ण करून घेण्याची जबाबदारी ग्रामपंचायत करत आहे.
मग आंदोलन चालू की थांबणार आता?
आता आमच्या ह्या विषय त्यांचे पाच सहा विषय आहेत, त्या आमच्या विषयासंदर्भात आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की त्या संदर्भात त्यांनी त्या विषयातून त्यांनी उपोषण माघार घ्यावी अशी आम्ही पंचायत समिती वतीने व ग्रामपंचायत वतीने विनंती करत आहोत.
सर, काय सांगाल?
एक महिन्याची मुदत त्यांनी मागितलेली आहे आपल्याला की एक महिन्यात आपल्याला जे शौचालय पाडलेले आहेत ते बांधून देतो. तर आमच्या ह्याच्या आधीपासून जो झाले, मी कोरेगाव पोलीस स्टेशन आदरणीय पोलीस निरीक्षक बल्लाळ साहेब यांच्या विरोधात जे कोरेगावमध्ये खोटे गुन्हे दाखल होत आहेत, सर्वसामान्य जनतेवरती अन्याय होतोय, तसेच कोरेगावमध्ये आमच्या चक्री, जुगार अड्डे आणि मटके हे राजरोसपणे चालवत आहेत. याला कुठेतरी पोलिसांचा त्यांना पाठिंबा आहे. पोलिसांच्या सपोर्टशिवाय उघड्यावरती दिवसाढवळे हे सगळे व्यवसाय करू शकत नाहीत, धंदे करू शकत नाहीत. आणि सर्वसामान्य युवक आणि आमच्या इथले सर्वसामान्य कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत. माझी आदरणीय पोलीस अधीक्षक साहेबांना हात जोडून नम्र विनंती आहे की आमच्या कोरेगाव विधानसभा मतदारसंघातले जेवढे अवैध धंदे चालू आहेत ते सगळे बंद करावे. कुठंतरी आपल्या नावाचा तिथं उल्लेख केला जातोय आणि आपलं नाव सांगून पोलीस निरीक्षक साहेब असं काय आर्थिक देवाणघेवाण करतायत का याची पण आपण चौकशी करावी.
आणि कालच मी पाहिलं कोरेगाव पोलीस स्टेशनच्या बाहेर अख्खं कुटुंबच नव्हे तर एक शंभर दीडशे युवक पोलीस स्टेशनच्या बाहेर बसले होते की त्यांच्यावरती वारंवार खोटे गुन्हे दाखल होत आहेत. तर त्यांचा गुन्हा दाखल करून घेण्यासाठी सुद्धा पोलीस निरीक्षक तिथं आले नाहीत, ते आतच बसून राहिले. म्हणजे शंभर दीडशे लोक पावसात भिजतायत. आपलं काहीच नेमकं कशाच आहे, दगडाचं काहीच आहे का की शंभर दीडशे माणसं जर तिथं पावसात भर पावसात खाली बसल्यात, खाली पूर्ण पाणी आहे, आपण माणुसकी दाखवून त्यांना जाऊन कमीत कमी विचारायला तरी पाहिजे होतं की काय अडचण आहे, कशासाठी पोलीस स्टेशनच्या बाहेर बसलाय तुम्ही. मग आपण अजून काय त्यांना विचारावं तर ते म्हणतात हे सात वर्षाच्या खालचे गुन्हे आहेत, आम्ही यांच्या अटक करू शकत नाही, काय नाही. त्यांच्याकडे कुठली तरी आपण एखादं केस किंवा कशा संदर्भात आपण गेलो. आता माझ्याच मध्ये एकाने मला वीस हजार रुपयाची खंडणी मागितली, मी पोलीस निरीक्षक साहेबांकडे गेलो तर म्हणल्यावर तो सात वर्षाचा खालचा गुन्हा आहे, कशाला नोंदवायचा आहे, त्याला काय अटक बिटक होत नाही. म्हणजे जोपर्यंत एखाद्याचा हाफ मर्डर होत नाही, फुल मर्डर होत नाही, तोपर्यंत पी आय साहेब घरातनं बाहेर येणार नाहीत का? सर्वसामान्य ते कोर्ट बघेल ना, कोर्ट ठरवेल ना त्याला शिक्षा द्यायची काय करायची. न्यायव्यवस्था आपल्या हातात आहे का? पोलीस निरीक्षक म्हणजे जज झालेत का? या सगळ्या गोष्टीचे खुलासे आदरणीय पोलीस अधीक्षक साहेबांनी करावे एवढी मी हात जोडून विनंती.